आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जीवनात सुख हवे असेल तर देवाच्या भक्तीशिवाय पर्याय नाही, असे हरिभक्त पारायण जयश्रीताई भागवत यांनी केरसाणे, तालुका बागलाण येथे आयोजित ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याप्रसंगी व्यक्त केले. श्रीराम नवमी ते हनुमान जन्मोत्सव निमित्त हा कार्यक्रम असून पहिल्या दिवशी भाविकांनी चांगलाच प्रतिसाद दिला. यावेळी भागवत यांनी गावाचे कौतुक केले. गेल्या दशकापासून हा सोहळा ग्रामस्थांच्या एकजुटीने सुरू आहे. यावेळी त्या म्हणाल्या की भक्ती म्हणजे देवावर प्रेम आणि निष्ठा असणे, तसेच त्याला समर्पित होऊन त्याचे कार्य करणे. भक्ती हा हिंदू धर्मात महत्त्वाचा भाग आहे, जो लोकांना देवाशी जोडतो आणि त्यांना आध्यात्मिक स्तरावरती प्रगती करण्यास मदत करतो. या सोहळ्यानिमित्त सलग 7 दिवस रोज रात्री हरिभक्त पारायण राजराजेश्वरी दिदी भागवत, हरिभक्त पारायण मुकेश महाराज आंबा पिंपरी, भक्त पारायण विजय महाराज काळे पिंपळनेर, हरिभक्त पारायण शिवराम महाराज कापडणे, हरिभक्त पारायण योगी दत्तनाथ महाराज चिंदखेडा, हरिभक्त पारायण नारायण महाराज भडणेकर, हरिभक्त पारायण समाधान महाराज चांदवडकर यांचे जाहीर कीर्तन होणार आहे. शुक्रवार 11 रोजी 4 वाजता गावातून ग्रंथपालखी मिरवणूक निघणार आहे. गावातील दानशूर व्यक्तींनी कीर्तन सेवा, रोजची भोजनाची, फराळाची व्यवस्था केली आहे. सांगता समितीने दिनांक 12 रोजी सकाळी 9 वाजता हरिभक्त पारायण पुंडलिक महाराज खडकतळेकर यांचे हनुमान जन्मोत्सववर काल्याचे कीर्तन होणार आहे. यावेळी परिसरातील दसाणे, तळेवाडे, किकवारी, जोरण, पिंगळवाडे, विंचुरे आदी भागातील भाविक उपस्थित होते. हनुमान जन्मोत्सव पर्यंत हा सोहळा सुरू असून रोज पारायण, वाचन, प्रवचन, हरिपाठ, कीर्तन आदी कार्यक्रम होत असून गायनाचार्य हरिभक्त पारायण विठोबा अण्णा अंतापूर, हरिभक्त पारायण उत्तम महाराज कुकणेर, मृदुंगाचार्य हरिभक्त पारायण भालचंद्र महाराज अंतापूर विनयकरी, हरिभक्त पारायण रमेश महाराज सोनवणे दसाणे आदी कामकाज पाहत असून सोहळा यशस्वीतेसाठी गावातील भजनी मंडळासह ग्रामस्थ विशेष परिश्रम घेत आहे. बागलाण वृत्तांतसाठी बापू बागुल.
सुरुवात कर.
ओम नमः शिवाय. मी हरिभक्त परायण भक्ती प्रबोधनकार राजराजेश्वरी दिदी भागवत. माझी विशेष ओळख म्हणजे गुजरात राज्यामध्ये असणारं विशेष मोठं अधिष्ठान शिव अर्धनारेश्वरी नागज्योतिर्लिंग अधिष्ठान, या अधिष्ठानाचे, या देवस्थानाचे मठाधिपती परमपूज्य संत स्वामी कृपेजी महाराज, ज्यांनी जनकल्याणाचं कार्य हाती घेतलेलं आहे. आणि स्वामीजींचं विशेष कार्य म्हणजे व्यसनमुक्ती आणि लोकांच्या कोणत्याही समस्या असतील तरी त्या प्रत्येक समस्येचं स्वामीजी विनामूल्य निवारण करतात. आणि माझ्या परमभाग्याने, माझ्या आई वडिलांच्या पुण्याने, माझे वडील हरिभक्त परायण संतोष बाळासाहेब भागवत यांच्या संस्कारांची शिदोरी घेऊन मी आज स्वामीजींच्या कृपा आशीर्वादाने, स्वामीजींच्या आज्ञेने आणि केवळ स्वामीजींच्याच पाठिंब्याने या समाजामध्ये कीर्तन सेवेच्या माध्यमातून समाजाची सेवा करण्याचं कार्य करीत आहेत. आणि या कसमादे पट्ट्यामधून विशेष भाविक स्वामीजींकडे जातात. या भाविकांची स्वामीजींची वरती असणारी श्रद्धा आणि या श्रद्धेच्यामुळे मलाही झालेला लाभ म्हणजे या कसमादे पट्टेमध्ये येऊन मला कीर्तन सेवा करण्याची संधी मिळते आहे. खरं तर कसमादे पट्टा म्हणजे महान संतांची भूमी. देव मामलेदार यशवंतराव महाराज, त्याचप्रमाणे कृष्णाजी माऊली जायखेडाकर आणि जयराम बाबा गोंडेगावकर या महान संतांच्या परिसरामध्ये माझ्या गुरुदेवांच्या कृपा आशीर्वादाने मला विशेषतः पुन्हा पुन्हा येऊन कीर्तन सेवा करण्याची संधी मिळते आहे. त्यामुळं मी शतशः या खानदेश पट्ट्याची ऋणी राहील. धन्यवाद. ओम नमः शिवाय.